महादेवांना प्रिय आहेत या सहा राशी, श्रावण महिन्यात बदलणार या सहा राशींचे नशीब. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. सोमवारपासून श्रावण महिना सुरू होत आहे. तसेच अनेक शुभयोग श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवशी घडत आहेत. या शुभयोगादरम्यान महादेवासह माता पार्वतीची पूजा केल्यास भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. ज्योतिषांच्या मते भगवान शिवाला सहा राशी खूप आवडतात. या राशीवर भगवान शिवाचा विशेष आशीर्वाद असतो. त्याच्या कृपेने भक्ताची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. मेष रास. भगवान शिवाला मेष रास प्रिय आहे. या राशीची देवता मारुतीराया आहे, जे भगवान शिवाचे रुद्र अवतार आहेत असे मानले जाते. उत्पन्नाच्या दृष्टिकोनातून मेष राशीसाठी श्रावण महिना अतिशय शुभ असणार आहे. सध्या धनाचा स्वामी बृहस्पती मेष राशीच्या पृथ्वीगृहात स्थित आहे. त्यामुळे मेष राशीच्या लोकांना श्रावणमध्ये विशेष आर्थिक लाभ मिळेल. वृषभ रास. आदिशक्ती माता पार्वती ही वृषभ राशीद्वारे पूजली जाणारी देवी आहे. त्यामुळे वृषभ राशीच्या लोकांवर भगवान शिव विशेष कृपा करतात. वृषभ राशीसाठी श्रावण महिना शुभ ठरणार आहे. सध्या वृषभ राशीमध्ये गुरु आणि मंगळ स्थित आहे. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी श्रावण महिना खूप शुभ असणार आहे. यावेळी सूर्यदेव आणि शुक्रदेव कर्क राशीत आहेत. त्याचबरोबर गुरु आणि मंगळाची शुभ राशीही कर्क राशीवर पडत आहे. या राशीमध्ये देवगुरु बृहस्पती श्रेष्ठ आहे. या राशीच्या पूज्य देवतांचे दैवत महादेव हे भगवान शिव आहेत. यासाठी कर्क राशीच्या लोकांवर महादेवाची विशेष कृपा असते. तुळ रास. तुळ राशीची देवता देवी पार्वती आहे. या राशीसाठी श्रावण महिन्यात करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून शुभ राहील. या राशीत शनिदेव श्रेष्ठ आहेत, त्यामुळे तूळ राशीला करिअरच्या बाबतीत विशेष अडचणी येणार नाहीत. श्रावण महिन्यात तूळ राशीच्या लोकांवर भगवान शंकराची विशेष कृपा होईल. मकर रास. महादेव हे मकर राशीचे पूजनीय दैवत आहे. ही रास भगवान शिवाची आवडती रास आहे. या राशीच्या लोकांवर न्यायदेवता शनिदेवसह भगवान शिवाची कृपा असते. सध्या शनिदेव मकर राशीच्या लोकांची परीक्षा घेत आहेत. परीक्षेत यश मिळाल्यावर मकर राशीच्या लोकांचा जीवनाचा मुख्य आधार मिळेल. लवकरच मकर राशीच्या लोकांना साडेसातीपासून मुक्ती मिळेल. कुंभ रास. भगवान शिव देखील कुंभ रास प्रिय आहेत. या राशीची देवता भगवान शिव आहे. कुंभ राशीच्या लोकांवर त्याचा आशीर्वाद कायम राहतो. साडेसातीच्या काळात व्यक्तीला जीवनातील कठीण टप्प्यातून जावे लागते, पण कुंभ राशीच्या लोकांना फक्त सामान्य समस्यांचा सामना करावा लागतो. शनिदेवाची विशेष कृपा तुमच्यावर श्रावण महिन्यात होईल. त्याच्या कृपेने तुम्हाला शुभकार्यात नक्कीच यश मिळेल. आर्थिक स्थिती सुधारेल. श्रावण महिना शुभ राहील. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय भोलेनाथ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.